shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 सप्टेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत gurupushyamruthyog. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamruthyog हा तयार होतो. gurupushyamruthyog हा अतिशय दुर्मिळ आहे. वर्षातून एकदा किंवा दोनदाच पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येत असते आणि हा योगही तेव्हाच तयार होत असतो. या योगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या गुरुपुष्यामृत योगावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अनेक शुभ कार्य, शुभ महत्त्वाची कामं जी आहेत तर ती पूर्ण केली जातात. असं म्हणतात की या दिवशी आपण जे काही काम करतो तर त्या कामात आपल्याला यश मिळते. तसेच या दिवशी आपण काही वस्तू खरेदी केल्या तर त्या आपल्याकडे अखंड राहतात, त्या कधीही संपत नाही. आणि म्हणून या दिवशी अनेक जण नवीन घराची खरेदी करतात, नवीन जमीन खरेदी करतात, नवीन वाहन खरेदी करत असतात. तसेच अनेक जण या दिवशी सोने चांदी सुद्धा खरेदी करत असतात. या दिवशी सोने चांदी खरेदी केल्याने ते आपल्यावरती कधीही मोडायची गरज पडत नाही. या उलट त्यामध्ये वृद्धी होते आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. परंतु आता सर्वांनाच सोने चांदी खरेदी करणे शक्य नसते. सर्वच जण गाडी घेऊ शकतात असे नाही, घर खरेदी करू शकतात असे नाही, जमीन खरेदी करू शकतात असे नाही. तर अशांनी या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान ही एक वस्तू घरात आणायची आहे. ही एक वस्तू घरात आणल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. वर्षभर तुम्हाला काहीही कमी पडणार नाहीत. 100 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्राचे वर्णन देवतांनी केलेले नक्षत्र म्हणून केले आहे. गुरुपुष्य योग खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी काही वस्तू खरेदी केल्याने, आपल्या घरात वस्तू आणल्याने लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आणि म्हणून ज्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही अशांनी या दिवशी चणा डाळ जी आहे तर ती खरेदी करायची आहे. या चणा डाळीला हरभऱ्याची डाळही म्हटले जाते.
चण्याची डाळ ही पिवळसर असते आणि ही डाळ गुरुशी संबंधित आहे आणि उद्याच्या दिवशी ही डाळ खरेदी केल्याने कुंडलीतील उपस्थित गुरुग्रह हा बलवान होतो आणि आपल्याकडे धन, संपत्ती, पैसा यायला सुरुवात होते. जर आपली लक्ष्मी ही कोणी बांधून ठेवली असेल तर ती मोकळी होते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. घरातील पैशांच्या अडचणी ह्या दूर होतात आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला एक पाव किलो चण्याची डाळ जी आहे तर ती घरी खरेदी करून आणायची आहेत. आणल्यानंतर ही डाळ तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर, भगवान विष्णूंसमोर तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या चणा डाळीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. संपूर्ण दिवस आणि रात्रभर ती डाळ तुम्हाला तिथे देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ती डाळ तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहे. त्यातली थोडीशी डाळ ही तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धणे. सर्वांनाच माहीत आहे की धणे आपण मसाल्यामध्ये वापरत असतो, तसेच हे धणे पूजेमध्ये सुद्धा वापरले जातात. धणे म्हणजे साक्षात धनाचं स्वरूप मानलं जातं. ज्या घरामध्ये धणे हे नेहमी ठेवलेले असतात त्या घरात कधीही धनसंपत्ती कमी पडत नाही. धणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून या दिवशी आपल्याला धनांची सुद्धा खरेदी करायची आहेत. अगदी तुम्ही मूठभर धणे हे घरी खरेदी करून आणले तरी सुद्धा चालेल. धणे तुम्हाला आणायचे आहेत, एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत, त्या धनाची तुम्हाला पूजा करायची आहेत. दिवसभर आणि रात्रभर ही धणे तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना त्यातले काही धणे तुम्हाला एका पुडीमध्ये बांधून आपल्या धन आपण जिथे ठेवतो तिथे ती पुडी ठेवायची आहेत किंवा आपल्या पर्समध्ये त्या धनाची पुडी तुम्हाला ठेवायची आहेत. बाकीचे धणे ही तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतात किंवा लवकरच नवरात्री सुरू होणार आहे. नवरात्रीमध्ये आपण सप्तपदी धान्य जे आहे तर ते पेरत असतो, तर त्या धान्यामध्ये पेरण्यासाठी सुद्धा तुम्ही ही जी धणे आहे तर ही वापरू शकता. तसेच या दिवशी तुम्ही पितळी हत्ती जे आहेत तर ते देखील खरेदी करू शकता. हे समृद्ध मानले जाते. घरात हे हत्ती असल्याने पैशाची कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहते. त्या कुटुंबामध्ये कधीही वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी घडत नाही. आणि म्हणून तुमच्या देवघरामध्ये अजूनही गजलक्ष्मी नसेल म्हणजेच हत्तीची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला घरी खरेदी करून आणायची आहे. ज्योतिषशास्त्रात गुरुपुष्य योग हा सिद्ध मुहूर्त म्हणून मानला गेला आहे. असे मानले जाते की या दिवशी आपण केलेले सोने माणसाची संपत्ती वाढवते. परंतु जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर या दिवशी तुम्ही एक नारळसुद्धा घरी आणू शकता.
नारळ हे साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्याला श्रीफळ असं म्हणतात. आणि म्हणून कुठल्याही देवीची पूजा असेल किंवा देवताची पूजा असेल तिथे श्रीफळ हे आवर्जून वापरलं जातं. आणि म्हणून तुम्हाला या दिवशी एक नवीन नारळ जो आहे तर तो घरात आणायचा आहे, ज्यामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला आणायचा आहे. तो नारळ आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. संपूर्ण दिवस तुम्हाला हे नारळ तिथेच ठेवायचं आहे आणि गुरुवारच्या दिवशी 11:30 नंतरनं शुक्रवारी 6:30च्या अगोदर तुम्हाला हा जो नारळ आहे तर हा देवघरातून उचलून एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि हा नारळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा नारळ ठेवू शकता. गुरुपुष्यामृत जो आहे तर तो रात्री म्हणजे गुरुवारी रात्री 11:31 चालू होणार आहे आणि शुक्रवारी 6:30 वाजेपर्यंत असणार आहे. आणि म्हणून या वेळेमध्ये हा नारळ तुम्हाला उचलून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. हळदीशिवाय सुद्धा कुठलीही पूजा ही पूर्ण होत नाही आणि हळद ही सुद्धा सोन्याप्रमाणेच मानली जाते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला थोडीशी हळद ही घरी खरेदी करून आणायची आहेत आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. वाटीमध्ये ही हळद तुम्हाला ठेवून माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तसेच घरामध्ये सुख शांती येऊ द्या, सोन्यासारखे दिवस येऊ द्या अशी मनोभावे तुम्हाला भगवान विष्णू आणि लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. आणि जी हळद तुम्ही देवीला अर्पण केलेली आहे तर त्यातली थोडीशी हळद ही तुम्हाला पूजेसाठी साईडला काढून ठेवायची आहेत आणि उरलेली हळद जी आहे तर ती तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये वापरायला घ्यायची आहेत. यामुळे कधीही घरामध्ये धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तर अशा प्रकारे ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होणार नाही त्यांनी या सोन्यासारख्या महत्त्वाच्या वस्तू घरामध्ये खरेदी करायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे असे उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.